नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता आपल्या बापासाठी पोलीस स्टेशनमध्ये डबा घेऊन आलेला असतो. आता सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप अरे असं बसू नको ना रे, प्लीज काहीतरी खाऊन घे. हे बघ तुला गोळ्या औषध घ्यायची असतात की नाही, मग चल बाप खाऊन घे, तू टेन्शन घेऊ नको, मी लवकरात लवकर तुला इकडनं बाहेर काढेल. पण मात्र सुधाकर भाऊ शांतपणे भिंतीला पाठ लावून तिथेच बसले असतात आणि रडत असतात. तेव्हा सत्याला मात्र आपल्या बापाची अशी अवस्था बघवत नाही. मीराही तिकडेच असते. निरूपा मात्र हे सगळं बघून रडत असते. त्याच वेळेस आता सत्या लगेच त्या पिशवीतनं जे पार्सल आणलेलं असतं ते बाहेर काढतो आणि म्हणू लागतो, बाप हे बघ बटाट्याची भाजी आणली, तुला आवडते ना, आणि हे बघ पोळ्या पण आणल्या, त्यामुळे प्लीज बाप जेवण करून घे ना. तेवढ्यात लगेच एक हवालदार येतात. त्यावर आता सत्या लगेच त्या हवालदारांना म्हणू लागतो, हे बघा माझ्या बापाला भूक लागली असेल हो, सकाळपासनं काय बी खाल्लं नाही, त्याला लय त्रास झालाय सकाळपासनं आणि त्याला गोळ्या औषध बी घ्यायची असतात, त्यामुळे एवढं खाऊ द्या ना प्लीज. आता हे हवालदार खरंच खूप चांगले असतात. तेव्हा ते लगेच आता सत्या आणि मीराला म्हणू लागतात, ठीक आहे तुम्ही त्यांना जेवायला देऊ शकता, पण साहेब यायच्यात पटापट आवरून घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो चालेल, असे म्हणून ते हवालदार बाजूला जातात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए बाप अरे ऐक ना, असं नको बसू रे, चल बरं ये पटकन खाऊन घे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र गप्प बसलेले असतात. त्यावर सत्या ती पिशवी तिथेच ठेवतो आणि म्हणू लागतो, बाप हे बघ हवं तर मी इकडनं बाहेर निघून जातो, पण प्लीज माझ्यासाठी तरी खा रे, तुझ्या सत्यजितसाठी म्हणून खा प्लीज, मी हवं तर इकडनं निघून जातो, मी गेल्यानंतर तू खाऊ शकतोस, असे म्हणून सत्या आता तिकडनं बाहेर निघालेला असतो. मीरा मात्र तिथेच उभी असते. सुधाकर भाऊ काय खायला तयार नसतात. तर त्याच वेळेस इकडे आता रिवी रवी खूपच टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात लगेच रिया येते. रिया आता रवीला म्हणू लागते, रवी ए मला आईस्क्रीम खायचं आहे, चल ना रे पटकन आपण आईस्क्रीम खाऊया. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, रिया अगं काय चालू आहे तुझं, अगं घरी काय चालू आहे याची आपल्याला कल्पना देखील नाही आहे आणि तुला आईस्क्रीम कसं खावंसं वाटतंय. हे बघ रिया नाही जमणार, आपण नंतर खाऊया. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी अरे असं काय करतोय, मला आईस्क्रीम खायचं आहे म्हणजे खायचं आहे. हे बघ तू घरचं टेन्शन घेऊ नको, आपण दोन तीन दिवसात जाणार आहोत की घरी, मग प्लीज रवी माझं ऐक ना, मला आईस्क्रीम हवं आहे रे. रवीला मात्र खूपच राग आलेला असतो, काय करावं काही सुचत नसतं, टेन्शनने मात्र त्याचं डोकं असं तापलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता रिया म्हणू लागते, रवी तुला मला आईस्क्रीम आणायचं आहे की नाही तेवढं फक्त सांगा. तेव्हा लगेच आता रवी मनाशीच म्हणू लागतो, रियाला आईस्क्रीम आणण्याच्या निमित्ताने मला घरातनं बाहेर पडता येईल आणि एकदा का घरातनं बाहेर पडलं की मी नक्कीच मीरा वहिनीला किंवा सत्यदादाला फोन करेल, म्हणजे मला तिकडे काय चालू हे समजेल, असे तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी अरे काय झालंय, कसला विचार करतोय, अरे बोल ना, आणणार आहेस की नाही एवढं सांगा. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ठीक आहे रिया मी जातो पटकन बाहेर आणि दुकानातनं आईस्क्रीम घेऊन येतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही नाही नको, तू बाहेर जाऊ नको, हे बघ कोणी तुला बघितलं वगैरे तर नाही नको, आपण ना ऑनलाईन ऑर्डर करूया. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, रिया असं काय करते, अगं ऑनलाईन ऑर्डर करायची म्हटलं तर फोन चालू करावे लागतील आणि मग जर आपलं लोकेशन ट्रेस केलं तर, त्यापेक्षा मी जातो आणि पटकन घाईघाईत घेऊन येतो. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे रवी मग तू जा. असे म्हणून रवी आता आईस्क्रीम आणण्यासाठी इकडे बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये निरूपा मात्र रडत असते, पण पंकज आणि देविकाला मात्र कधी घरी जाईल असं झालेलं असतं. खूप संध्याकाळी झालेली असते ना, तेव्हा देविका हळूच पंकजला खुणावू लागते आणि हळूच म्हणत असते, पंकज अरे अजून किती वेळ इकडे थांबायचं आहे आता, आता बाबा तसेही जेलमध्ये, मग आपण थांबून काय करणार आहे, त्यामुळे प्लीज पंकज आता आपण घरी जाऊया ना. तेव्हा पंकज आता घड्याळात बघतो तर खरंच खूप उशीर झालेला असतो. तेव्हा पंकज आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं आता आपण इकडे थांबून तसंही काही उपयोग नाही आहे, मग आपण घरी जाऊया ना, इथे थांबून काय होणार आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही जाऊ शकता, पण मी यांना सोडून कुठेही येणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात आता त्यांचं तिघांचं हे बोलणं मीराने ऐकलेलं असतं. मीरा लगेच आता इकडे देविका, पंकज आणि निरूपा जवळ येते आणि म्हणू लागते, सासूबाई ते दोघे बरोबर बोलायलेत, तुम्ही घरी जाऊ शकता, हे आहे तिकडे, मी आहे तिकडे, तुम्ही बाबांची काळजी करू नका, तुम्ही घरी जा. निरूपा मात्र खूपच भडकते आणि लगेच आता मीराला म्हणू लागते, ए फुलवाली, अजून माझ्या नवऱ्याची काळजी घेण्यासाठी मी जिवंत आहे, त्यामुळे तुला त्यांची काळजी घ्यायची काय बी गरज नाही. आजवर जे उपकार केलेत ना ते भरपूर झाले, आता तुला काय बी करायची गरज नाही आहे, कारण आज त्यांच्यावरती अशी वेळ फक्त तू आणली तू, आणि आता तुझे उपकार नको आहेत, बास आजपर्यंत जे दाखवलं ना ते पुरे झालं. त्यामुळे ए फुलवाली एक गोष्ट लक्षात ठेव, माझा पोरगा कुठे नेऊन लपवलाय ना त्याला लवकरात लवकर समोर आण, नाहीतर बघ मी तुला सोडणार नाही, लवकरात लवकर माझ्या रव्याला सापडून आण. असे म्हणून आता निरूपा ओरडू लागते. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र ठसका जातो. तेव्हा लगेच आता तिथेच हवालदार जेवण करत असतात. मीरा धावतच त्यांच्याजवळ जाते आणि त्यांच्याकडनं एक पाण्याची बॉटल घेऊन येते. आता मात्र जोराचा ठसका इथे निरूपाला लागलेला असतो, खूपच खोकला येत असतो. मीरा पटकन बॉटल घेऊन येते आणि निरूपाला म्हणू लागते, सासूबाई हे घ्या पाणी प्या, जरा तुम्हाला शांत वाटेल, हे घ्या. तेव्हा लगेच आता निरूपा ती बॉटल पटकन लांब फेकून देते आणि म्हणू लागते, ए फुलवाली अगं सांगितलं ना मला तुझे आणखीन उपकार नको आहेत, तू जा आणि निघ इकडनं, मी मेले तरी चालेल पण तुझं हातचं पाणीसुद्धा घेणार नाही. असे म्हणून आता निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा ओरडतच म्हणू लागते, जा आणि रव्याला घेऊन या आधी, तेव्हाच इकडे यायचं. असे म्हणून आता मीरा लगेच ती बॉटल उचलून हवालदारांजवळ ठेवते आणि तिकडनं बाहेर निघून जाते. आता मात्र इकडे रवी आता आईस्क्रीम घेण्यासाठी पार्लरवरती आलेला असतो. आता आईस्क्रीम घेताच रवी आपला मोबाईल काढतो आणि आता त्याचं स्विच ऑफ उघडतो. आता स्विच ऑफ उघडताच रवी बघतो तर मीरा वहिनीचे आणि सत्यदादाचे खूप सारे मिस कॉल आले असतात, म्हणजे त्यांनी खूप फोन केलेले असतात. आता मात्र रवी घाबरतो, अरे बापरे आता सत्यदादा सत्यदादा काय करेल, त्याला जर माझा पत्ता सापडला, मी भेटलो त्याला तर तो मला खूप मारेल, कारण घरी काय झालंय काय नाही मला खरंच काही माहिती नाही. असे म्हणून आता रवी कुणालाही फोन लाव लावावा की नाही याचा विचार करत असतो. तोपर्यंत इकडे सत्याने आपले मित्र कामाला लावले असतात. तोपर्यंत सत्याचा मित्र जिगरा असतो ना, त्याने इकडे रवीचा फोन ट्रॅक केलेला असतो. आता रवीचं लोकेशन समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता रवी पटकन फोन स्विच ऑफ करतो आणि मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही नको, मी इकडे हे जर कुणाला कळलं ना तर सत्यदादा मला सोडणार नाही, तो खूप भडकला असेल. या भीतीने रवीने आता पुन्हा फोन स्विच ऑफ केलेला असतो. त्याच वेळेस आता जिगऱ्या लगेच सत्याला फोन करून सांगतो आणि म्हणू लागतो, सत्यदादा अरे रवीचा फोन ऑन झाला होता आणि आपल्याला त्याचं लोकेशन मिळालंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय, अरे मग कुठे? त्यावर लगेच जिगऱ्या म्हणू लागतो, सत्यदादा तू आत्ता ज्या एरियामध्ये शोधतोय ना त्याच एरियामध्ये रवीचं लोकेशन मी तुला पाठवतो पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मला पाठव पटकन. असे म्हणून आता लगेच सत्या रवीला फोन लावू लागतो. पण मात्र तोपर्यंत रवीने फोन स्विच ऑफ केलेला असतो. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या अरे फोन उचल, रव्या कुठे आहे तू, काय करतोय? सत्या खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस जिगऱ्याने त्याला ते लोकेशन पाठवलेलं असतं. सत्या पटकन ते लोकेशन आता धूमकेतूला पाठवतो आणि धूमकेतूला फोन करतो. मीरा आता इकडेच पोलीस स्टेशनच्या बाहेर असते. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, काय झालंय, काही सापडलं का, पत्ता सापडला का रवी भाऊजींचा? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जिगऱ्याने लोकेशन ट्रेस केलंय आणि मी तो पत्ता तुला पाठवतो, आम्ही तिकडेच निघालोय, तू लवकरात तिक लवकर तिकडे ये धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी लगेच निघते. असे म्हणून तडक आता मीराही तिकडे निघालेली असते. तर आता इकडे सत्या त्याचे मित्र आणि धूमकेतू आता रव्याचा पत्ता शोधत असते. त्याच वेळेस इथे आता रवीने आता घरी आईस्क्रीम आलेलं असतं. रिया मस्त आईस्क्रीम खात असते. रवी मात्र टेन्शनमध्येच विचार करत मनाशीच म्हणत असतो, मी फोन ऑन केला होता पण माझा मोबाईल कोणी ट्रॅक तर केला नसेल ना? सत्यदादांनी मला फोन केला होता, काय झालं असेल, एवढे फोन का केले होते त्यांनी, मला तर काहीच कल्पना नाही, पण सत्यदादा खूप भडकला असेल, आता जर मी त्याला भेटलो तर तो मला सोडणार नाही, असा विचार आता रवी करत असतानाच रिया म्हणू लागते, रवी बघ ना आईस्क्रीम किती छान आहे, पण रवी तुला सांगते इथून पुढे एकमेकांवरती चिडचिड करायची नाही, आता भांडण करायचं नाही आहे. आणि रवी जरी आपल्यात भांडणं झाली तरी एकमेकांशी बोलणं बंद अजिबात करायचं नाही, समोरासमोर यायचं, डिस्कशन करायचं आणि मग मार्ग नक्कीच निघतो. तेव्हा रवी मात्र आता त्याच्याच मनात जे विचार चालू असतात त्यात गोंधळलेला असतो. तेव्हा रवी मनाशीच म्हणू लागतो, रियाला जर समजलं मी मोबाईल ऑन केला होता तर तिला खूप राग येईल, पण सत्यादादा जर इथपर्यंत पोचला तर तर मी काय करू? या भीतीने आता रवी घाबरलेला असतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, रवी आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही एकमेकांपासून काहीही लपायचं नाही हं. जे काही असेल ना ते सगळं काही सांगून टाकायचं, म्हणजे वाद भांडणं होणारच नाही, कसलं टेन्शनच राहणार नाही, हो की नाही रवी? तेव्हा रवी लागतो, हो हो चालेल, आपण तसंच करूया. त्याच वेळेस दरवाजाची बेल वाजते. आता मात्र रवी घाबरतो. आता रियाही रवीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, यावेळेस कोण आलंय, आता तर खूप संध्याकाळ झाली. तेवढ्यात लगेच आता सत्याचा आवाज येतो, रव्या पटकन दरवाजा उघडा, आम्हाला माहिती आहे तुम्ही दोघे इकडेच आहात.
आता मात्र सत्यादादाचा आवाज ऐकू येताच रवी मात्र खूपच घाबरतो. आता तो रियाला म्हणू लागतो, रिया अगं सत्यादादा आलाय, आता तो मला काही सोडणार नाही, आता काय करायचं रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, रवी तू शांत हो बरं आधी, हे बघ मी दरवाजा उघडते, सत्यदादा तुला काहीही करणार नाही, थांब तू शांत हो. असे म्हणून रिया पटकन दरवाजा उघडायला जाते. आता दरवाजा उघडून बघते तर सत्यदादा आणि मीरा वहिनी आलेले असतात. आता मात्र सत्या डायरेक्ट आतमध्ये घुसतो आणि रव्याजवळ येतो आणि जोर जोरात रव्याला मारू लागतो आणि म्हणू लागतो, रे रव्या अरे काय केलं, इकडे येऊन लपून बसायला तुला लाज नाही वाटली? आता मात्र रवी काही बोलणार तेच सत्या मात्र त्याला जोर जोरात मारू लागतो. तेव्हा मीरा आणि रिया दोघीही आता सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र सत्या काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा लगेच आता मीरा त्याला थांबवते आणि मला लागते, काय करणार आहात, आता त्यांचा जीव घेणार आहात का? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए रव्या अरे मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं ना, अरे रीतसर पद्धतीने लग्न लावून दिलं की नाही, मग असं लपून बसायची काय गरज होती, का पळून आलात तुम्ही? अरे बोल ना रव्या, आज तुझ्यामुळे फक्त माझ्या बापाला जेलमध्ये जावं लागतंय, फक्त तुझ्यामुळे. आता मात्र रवीला आणि रियाला धक्काच बसतो, म्हणजे बाबा जेलमध्ये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, त्यामुळे लगेच निघायचं आणि बापाला सोडवायचा, लगेच निघ, अरे काय गरज होती इकडे येऊन लपून बसायची, असे म्हणून आता लगेच सत्या पुन्हा जोरजोरात मारू लागतो. तेव्हा रवी लागतो, सत्या दादा मला माफ करे, मला खरंच तिकडे काय चालू याची कल्पना नव्हती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझंच चुकलं, मी तुमच्या दोघांचं लग्न लावलं. अरे तुम्ही दोघं लग्न करून सरळ घरी येणार होतात ना, मग असे अचानक न सांगता का पळून गेले, का असे वागले, तुम्हाला काहीच वाटलं नाही, काहीच टेन्शन आलं नाही तिकडे काय झालं असेल काय नाही, असे म्हणून आता सत्या पुन्हा त्याच्या कानामागे मारू लागतो. त्याच वेळेस रिया आता लगेच रवीला अडवते आणि मला लागते, मीरा अगं सांग ना या सत्याला, असं का मारतोय तो रवीला? तेव्हा मीरा मला लागते, मी तरी काय करू, त्यांचं काय चुकतंय बोला ना, काय चुकतंय त्यांचं? तुमच्या दोघांचं सगळ्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी लग्न लावलं की नाही, मग तुम्ही असं पळून जायला नको होतं, तुम्ही डायरेक्ट घरी यायला पाहिजे होतं. त्यामुळे तुमची चूक आहे आणि तुमच्या चुकीमुळे बाबांना खूप काही काही भोगावं लागलं आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू, त्यामुळे रव्या लगेच तिकडे निघायचं आणि बापाला जेलमधनं बाहेर काढायचं, तुझ्यामुळे आज माझ्या बापाला खूप त्रास झाला आहे. अरे रव्या लक्षात येतंय का तुझ्या? अरे सगळ्या लोकांसमोर बापाला चौकीत ओढत नेलंय, अरे आपली काही इज्जत राहिली नाही, अरे बापाला या सगळ्याचा लई त्रास झालाय, त्यामुळे रव्या लगेच निघायचं. आता मात्र लगेच रिया म्हणू लागते, हे बघा आम्हाला माफ करा, आमचं चुकलं. तेव्हा रवी म्हणू लागतो, खरंच सत्य दादा मी खूप घाबरलो होतो, मला काय करावं काही सुचत नव्हतं रे, म्हणून आम्ही इकडे येऊन लपून बसलो होतो, म्हणूनच फोन बंद केले होते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो पण भाऊजी एक फोन करू कळवू शकता तुम्ही, तुम्ही कुठे आहेत काय आहेत, तिकडे काय झालं असेल याचं तुम्हाला काहीच वाटलं नाही का?
तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी खरंच आम्ही खूप घाबरलो होतो गं. माझ्या डॅडाचा फोन आला होता आणि डॅडाने धमकी दिली की तो रवीला जिवंत सोडणार नाही, रवीला मारणार आहे तो, म्हणून आम्ही इकडे लपून बसलो होतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए तुझ्या बापात एवढी हिंमत आहे का, तो माझ्या भावाला मारू शकतो का? आणि तुमचा माझ्यावर विश्वास नव्हता का? अरे सगळ्यांच्या विरोधात जाऊन मी लग्न लावलं ना तुमचं, मग मी रव्याला कसं काय होऊ दिलं असतं का रे रव्या? या पोरीचं ठीक होतं, पण तुझाही तुझ्या भावावरती विश्वास नव्हता का? का गेला तू पळून हिच्याबरोबर, सांग ना. तेव्हा रवी लागतो, हे बघ दादा मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही हं, आता लगेच तडक निघायचं आणि बापाला सोडवायचं, असे म्हणून सत्या आता ओढतच रवीला घेऊन निघालेला असतो. त्यापाठोपाठ मीरा आणि रियाही दोघी आता धावतच निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. तेव्हा हवालदार म्हणू लागतात, साहेब मी आत्ताच विक्रांत ढवळीकर साहेबांना फोन केला होता, ते इकडे यायला निघालेच. आता निरूपा, देविका, पंकज तिकडेच असतात. मीरा आणि सत्या लगेच आता रवीला ओढतच घेऊन आले असतात. सत्या आता रवीला ओढत घेऊन येतो आणि पटकन पोलिसांच्या पायाशी फेकून देतो. आता मात्र लगेच पोलीस म्हणू लागतात, ए अरे काय चालू आहे इकडे, काही आखाडा मैदान नाही आहे, हे पोलीस स्टेशन आहे, तुझी अशी दादागिरी चालणार नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ओ साहेब तुम्ही सांगितलं होतं ना तुझ्या भावाला घेऊन ये, मग मी माझ्या भावाला घेऊन आलो आहे. आता मात्र रवीला बघताच इकडे पंकज देविका मात्र खूपच खुश झालेले असतात. त्या पाठोपाठ रियाही धावत आलेली असते. ती लगेच रवीला उठवते आणि म्हणू लागते, रवी तू ठीक आहे ना, तुला काही झालं तर नाही ना? आता मात्र निरूपा रवीकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस आता देविका मनाशीच हसतच म्हणू लागते, अरे बापरे आता सगळेजण इकडे आलेत म्हटल्यानंतर आता खूपच मज्जाच मज्जा येणार, इथून पुढे बघायला खूपच मजेशीर बरं का, असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा आता रवीजवळ जाते आणि लागते, ए रव्या अरे काय केलंस तू हे सगळं, अरे आम्हाला न सांगता या पोरीशी तू लग्न केलं, तुला काहीच नाही वाटलं रव्या असं वागताने, अरे का वागलास रव्या तू असं बोल ना, आम्हाला फसवून तू या पोरीशी लग्न केलं, रव्या मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, असे म्हणून आता जोरदार दिवशी रवीच्या कानाखाली इथे निरूपाने मारलेली असते. आता मात्र सुधाकर भाऊ, मीरा सगळेजण आता रवीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, रव्या अरे या पोरीशी लगीन काय केलं तू, लगेच तुझ्या जन्म देणाऱ्या आईबापांना विसरला, अरे त्यांची काय अवस्था झाली असेल, त्यांच्याकडे काय चालू आहे काय नाही, त्यांचं घर कुठे, हे सगळं विसरून गेला तू, अरे या पोरीला घेऊन तू पळून गेला लगेच. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही असं नाही आहे. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण रव्या तू जे काय वागला ना ते अगदी चुकीचं आहे, तू आम्हाला न सांगता या फुलवालीच्या सांगण्यावरनं या पोरीशी लगीन केलं ना, या फुलवालीनेच तुला हे सगळं शिकवलं ना, हिनेच तुमच्या दोघांचं लग्न लावलं ना रव्या, पण तू हिचं ऐकून आम्हाला अंधारात ठेवलं, ही खूप मोठी चूक केली रव्या, तुझ्याकडनं आम्हाला ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मी बाबांना सांगण्याचा प्रयत्न केला होता, मी तुम्हाला अंधारात नाही ठेवलं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, मला तुझ्याशी बोलायचं नाही हं, मी माझ्या मुलाशी बोलते. आणि रव्या, चांगलेच पान फेडले रे तुझ्या आईबाबांचे तू. अरे बघ, मला तर असं वाटतं तुझ्यामुळे आज तुझ्या बापाला जेवढा त्रास झाला ना त्यापेक्षा तुला जन्माला नसतं घातलं ना तरी चाललं असतं रव्या. आता मात्र रवीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ, तुझ्या एका चुकीमुळे तुझ्या बापाला काय काय भोगावं लागले, किती त्रास झालाय बघ त्यांच्याकडे जरा. आता मात्र लगेच तेवढ्यात विक्रांत ढवळीकर आणि त्याची बायको शलाका आलेले असतात. आता मात्र शलाका आतमध्ये येतात, जोरात ओरडते, रिया अगं काय केलंस हे, असे म्हणून आता जोरदार दिवशी तीही रियाच्या कानाखाली ओढते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, मम्मा काय करते तू? तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, साहेब हा असतो रवी, ज्याने माझ्या मुलीला किडनॅप करून पळून नेलं आणि जबरदस्तीने लग्न लावलं. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, रिया तुला हे सगळं करताना लाज नाही वाटली? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, शलाका तू जरा शांत हो, अगं आपली रिया इनोसंट आहे आणि याचाच फायदा या रवीने घेतला आहे आणि त्याने बरोबर तिला फसवलं, तिला ब्लॅकमेल केलं आणि जबरदस्तीने तिच्याशी लग्न केलं आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही डॅडा असं नाही आहे. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागते, ए गप्प बाईस, रीतसर पद्धतीने त्या दोघांनी लग्न केलं आहे आणि साहेब तुम्ही म्हटला होता ना तुझ्या भावाला घेऊन ये मग तुझ्या बापाला सोडेल, माझा भाऊ हजर झालाय, माझ्या बापाला लगेचच्या लगेच सोडायचा. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, नाही या साहेब, या दोघांनाही इथेच जेलमध्ये सडू द्यायचं, या बापाबरोबर या पोराला बी आतमध्ये टाका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ साहेब तुम्ही काय बोलला होता नीट लक्षात आहे ना, तुझ्या भावाला घेऊन ये, तुझ्या बापाला लगेच सोडू, मग लगेच सोडायचा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए सत्या गप्प बैसा, कायद्याच्या मध्ये तू यायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ साहेब कायदा काय असतो ना ते आम्हाला कळतं, त्यामुळे तुम्ही या ढवळीकरचं ऐकू नका, जे कायद्यात बसतंय ना तसंच करा तुम्ही. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ओय चला रे बापाबरोबर या पोराला बी आतमध्ये टाका. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो काय बोलताय तुम्ही, अहो त्या दोघांनी रीतसर पद्धतीने लग्न केलंय. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, यांच्या दोघांची सुटका होता कामा नये आणि रिया तू लगेच घरी निघायचं, असे म्हणून आता शलाका म्हणू लागते, हो रिया आता तू इकडे थांबायचं नाही म्हणजे नाही, असे म्हणून आता लगेच विक्रांत आपल्या रियाला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे समजा चुकीचं घडतंय हा साहेब, मी आधीच सांगतोय माझ्या बापाला लगेचच्या लगेच बाहेर काढा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो साहेब त्यांनी काहीही केलेलं नाही आहे, खरं तर त्यांना या सगळ्यातलं काही माहितीच नाही, जे काय केलं आहे ना तर या फुलवालीने केलं आहे. आता निरूपा सगळा राग मीरावरती काढत असते. तेव्हा सत्याला मात्र खूप राग येतो. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो साहेब हिनेच या दोघांना लग्न करायला फितवलं, हिच्याच सांगण्यावरनं या दोघांनी लग्न केलं.
त्यामुळे माझी कंप्लेंट लिहून घ्या, हीच कारणीभूत आहे या दोघांना लग्न करण्यासाठी. त्यामुळे साहेब हिच्यावरती कंप्लेंट करा आणि हिलाच आतमध्ये टाका आणि आयुष्यभरसाठी सडू द्या, सोडू नका तिला. आता मात्र मीरा काही न बोलता गप्प बसलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, विक्रांत आता शलाकाला म्हणू लागतो, शलाका मी गाडी काढतो, तू पटकन रियाला घेऊन बाहेर ये. आता शलाका लगेच रियाचा हात पकडते आणि ओढतच तिला घेऊन निघालेली असते. आता मात्र विक्रांतही रियाला जबरदस्तीने ओढत घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच आता आपल्या आईबाबांचा हात सोडतच रिया ओरडतच म्हणू लागते, मी आता रिया विक्रांत ढवळीकर राहिलेले नाहीये. हे बघा, हे माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे आणि आमच्या लग्नाचं सर्टिफिकेटही आहे आमच्याकडे. त्यामुळे आता मी रिया रवी गायकवाड झाले, त्यामुळे मी आता रवीला सोडून कुठे येणार नाही म्हणजे नाही. आता मात्र रवीचं आणि रियाचं रीतसर पद्धतीने लग्न झालं याचं सर्टिफिकेट आता सत्या आणि मीराने पोलीस स्टेशनमध्ये दाखवलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्या लागतो, त्यामुळे साहेब तुम्हाला सांगतो माझ्या बापाला लगेच बाहेर काढा म्हणजे काढा. आता सुधाकर भाऊंना मात्र पोलिसांनी सोडलेलं असतं, पण मात्र यानंतर पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.